इथे आपले मसाले वांगे बनून तयार आहे. खूपच दिसण्यात जसे टेस्टी आहेत तसे खाण्यातसुद्धा खूप टेस्टी वाटणार आणि याच्याशिवाय मसालासुद्धा खूप छान आहे. एकदा तुम्ही नक्की करून पहा. इथे मी गॅस बंद करणार. व्यवस्थित शिजलेसुद्धा आहे. असे लहान वांगे घेतले तर एक असतं की हे लवकर शिजतात, याला जास्त वेळ लागत नाही शिजायला. म्हणून कधी पण मसाला वांगे करताना लहान साईजचेच वांगे घ्यायचे, जेणेकरून ते लवकर होतात. इथे मी असे लहान आकाराचे वांगे घेतले आहे. याला असं आपण कट लावून घेऊया, म्हणजे आतमध्ये कीड आहे की नाही हे सुद्धा दिसतं. हे पहा, आणि खालनं असा थोडासा भाग मी कट करणार. थोडासा भाग कट करून हे मी सगळं असं एका पाण्यात टाकते. एक चमचा इथे पाण्यात मीठ टाकते आणि त्यानंतर हे सगळे वांगे कापून या पाण्यामध्ये आपण भिजू ठेवूया थोडा वेळ. इथे सगळे वांगे कापून झाले आहेत. आता याला आपण बाजूला ठेवूया. आणि ते एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी, त्यात इथे थोडे भाजलेले शेंगदाणे, थोडंसं भाजलेलं खोबरं, अर्धा चमचा इथे हळद टाकली आहे, एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि एक चमचा टाकला आहे धनिया पावडर आणि अर्धा चमचा मीठ. या सगळ्यांना आपण ग्राइंड करून घेऊया. मसाला झाला आहे व्यवस्थित. आता आपण वांग्यांना घेऊ आणि एक एक वांगे असं हाताने थोडंसं यातलं पाणी काढून घेऊ पूर्ण आणि हा जो मसाला आहे हा यात मी भरणार. असं सगळा मसाला भरून असं थोडंसं हाताने दाबून देऊया आपण.
इथे सगळ्या वांग्याला आपण मसाला लावून घेतलेला आहे. आता आपण याला तळून घेऊया. इथे एक पॅन घेतला आहे, त्यात थोडंसं आपण तेल टाकून देऊया. तेल जसं गरम झालं, अर्धा चमचा हे टाकला आहे मी जिरे. इथे आता आपण वांगे टाकून देऊया सगळे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवर आपण याला भाजून घेऊया चांगल्याने. इथे पॅनवर झाकण ठेवून साधारण पाच ते सहा मिनटं मी याला होऊ देणार स्लो गॅसवर. सात मिनटं झाले आहे, साधारण सहा सात मिनटं झाले आहे, याला भाजत आहे. अर्धे हे झालेले आहेत भाजून. आता आपण याला काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आता याच्यामध्ये आणखीन तेल टाकणार मी. तेल जसं गरम झालं, यात मी दोन कांदे घेतले आहे, बारीक अगदी चिरून घेतले आहे त्याला, ते टाकूया. याला चांगल्याने भाजून घेणार. साधारण ब्राऊन होतपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जसा याचा हलका सोनेरी कलर झाला तसं थोडंसं गॅसची फ्लेम मी ते स्लो करणार. मग टाकणार एक चमचा अद्रक लसूण पेस्ट. याला चांगल्याने भाजून घेऊया सगळ्यासोबत. आणि इथे एका टमाटरची प्युरी केली आहे मी, ते टाकणार. चांगलं याला मिक्स करून घेऊया आपण.
इथे अर्धा चमचा मी टाकणार आहे हळदीचा, एक चमचा घेतला आहे धनेपूड पावडर, अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, जिरे पावडर आणि थोडंसं चवीनुसार मीठ. आणि या सगळ्यांना मिक्स करून घेऊ व्यवस्थित. मी होममेड गरम मसाला आहे हा, विक्रती वापरत नाही मी, हा जो घरी केलेला आपला असतो काळा मसाला तो यात टाकला आहे. आणि याला चांगल्याने आपण भाजून घेऊया. कस्तुरी मेथी टाकत आहे मी. आता मसाल्याला आपल्याला चांगले आणि एक वेळा शिजू देऊ याला. ते गॅसवर झाकण ठेवते मी पॅनवर आणि याला शिजू देऊ. दोन मिनटानंतर आपण चेक करूया मसाला झाला का आपला. मसाला शिजला आहे चांगला आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे याला. आता इथे मी ह्या जो आपण केलेला होता मिक्सरमध्ये मसाला तो यात टाकते, ज्यात आपण खोबरं, शेंगदाणे आणि बाकी सगळा मसाला टाकलेला, हे सुद्धा यात ॲड करते आणि याला चांगल्याने मिक्स करून घेऊ. आता यात थोडंसं तुम्ही पाणी टाकू शकता, कारण शेंगदाणा कूटची वापर केला आहे तर लवकर खाली लागतं ते, त्यामुळे अगदी थोडंसं इथे पाण्याचा वापर तुम्ही करा. याच मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घेतलं आहे मी आणि यात टाकते. एक उकळी आली याला की बाकी सगळे इथे वांगे मी यात ॲड करते. आता गॅसची फ्लेम थोडी स्लो करते आणि हे आपले जे वांगे आहे ते सगळे यात मी ॲड करते. आता हे स्लो गॅसवर पहिले मिक्स करून घेऊया चांगल्याने. आता गॅसला पूर्णतः स्लो केला आहे आणि याच्यावर झाकण ठेवू आपण, याला पूर्ण शिजू देऊ चांगल्याने.
आता एक वेळा चेक करून घेऊया आपण भाजी झाली आहे की नाही. वांगे जर का पूर्णतः गळाले तर म्हणजे आपली भाजी व्यवस्थित झाली आहे आणि आपला मसाला पण चांगला शिजला आहे, अगदी तेल खूप चांगलं सुटलेलं आहे याला. एकदा याला मी चेक करून घेते. जर का तुम्हाला अशीच हवी आहे भाजी तर यात पाणी टाकायची आवश्यकता नाही, पण थोडीशी जर का ग्रेव्ही हवी असणार तर यात थोडंसं आपण पाणी टाकून देऊ. ते इथे मी जेणेकरून खाली पण लागलं नाही हवं, नाहीतर शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे आपण त्यामुळे लवकर हे जळतं. अगदी एक दोन मिनटंच आपल्याला याला उकळी येऊ द्यायची आहे. याला झाकून याला थोडासा वेळ होऊ दिला जा. तुम्हाला जर का माझी रेसिपी आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकचं बटन दाबायला विसरू नका. अशाच प्रकारे मरा महाराष्ट्रीयन रेसिपीसाठी प्लीज मला फॉलो करा. Thank you.